महाप्रपंचच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगाचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, छावा सिनेमा रिलीज झाला आणि अनेक वाद निर्माण झाले, अनेकांच्या बुडाला आग देखील लागली. आता ही आग इतकी वाढत चाललेली आहे की बर्नॉल सुद्धा काही उपयोगाला पडत नाहीये आणि याचे आता हिंसक पडसाद प्रतिसाद समोर यायला लागलेले आहेत. सुरुवातीला शिर्क्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि आम्ही गद्दार नव्हतोच, आम्ही कधीच गद्दारी केलेली नाही हे सांगण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मात्र औरंगजेबाच्या खबरीवरून वाद चालू झाला. हा वाद इतका वाढला की त्याचे पडसाद नागपूरमधल्या हिंसक दंगलीमध्ये आपल्याला बघायला मिळाले. आता अर्थात ही जी दंगल होती ही सुनियोजित होती. त्याचं कारण असं आहे की या दंगलीमध्ये अल्लाहू अकबरचे नारे देण्यात आले, आलमगीरच्या नावाने नारे देण्यात आले म्हणजे औरंगजेबाच्या. महत्वाची गोष्ट ही आहे की या नाऱ्यांमध्ये लेबॅकचे सुद्धा नारे देण्यात आलेले आहेत. तो व्हिडिओ आम्ही नुकताच दाखवला होता, वाटल्यास तर परत एकदा दाखवतो. नीट काळजीपूर्वक बघा आणि काळजीपूर्वक ऐका की तेहरीक लब्बैक ऑफ पाकिस्तान या तिथल्या संघटनेचे, जिहादी संघटनेचे नारे इथे नागपूरच्या महाल परिसरात देण्यात येत आहेत. हा व्हिडिओ पुन्हा एकदा बघा.
Aurangzeb Alamgir, Hazrat Aurangzeb Alamgir, Sultan Aurangzeb रहमतुल्लाह अलैह।
तहरीक लब्बैक ऑफ पाकिस्तान या जिहादी संघटनेचे नारे नागपूरमध्ये देण्याचं प्रायोजनच काय? सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे मित्रांनो की ट्रक भरून दगड, पेट्रोल बॉम्ब हे सगळं अचानक कसं काय आलं बरं? या सगळ्या गोष्टींवर यांच्याकडचे लिबरल्स काहीच बोलत नाही. यांच्याकडचे लिबरल्स याच्या पलीकडे जाऊन हिंदूंनाच दोष देऊ लागलेले आहे. आपल्याकडचेही काही महाभाग आहे ज्यांनी हे रेटण्याचा प्रयत्न केला की ही जी दंगल घडलेली आहे ही दोन गटांमध्ये घडलेली आहे, हिंदूंमध्ये आणि मुसलमानांमध्ये ही दंगल घडलेली आहे. मात्र हे दादांत खोटं आहे हो. हिंदू आणि मुसलमान अशी ही दंगल झालीच नाही. ही दंगल झाली मुसलमान आणि maharashtra police. D C P Nachiket Kadam सारख्या डेकोरेटेड ऑफिसरवर कुऱ्हाडीने हल्ले झालेले आहेत. संतापाची लाट उसळलेली आहे महाराष्ट्र पोलिसांच्या मनामध्ये सध्या. या विषयावर सुद्धा आमचा एक व्हिडिओ बनवून झालेला आहे मित्रांनो. मात्र सांगण्याचा मुद्दा हा आहे की जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा यांचे लोक बरोबर यांना पाठीशी घालतात, मात्र आपलेच लोक आपल्याच लोकांना नाव ठेवतात.
कसं सिद्ध होतं हे? तर sambhajinagarचे, छत्रपती sambhajinagarचे माजी खासदार इम्तियाज जलील हे एका वृत्तवाहिनीच्या एका कार्यक्रमामध्ये गेले. तिथे त्यांना छावा सिनेमाबद्दल आणि एकंदर सध्या जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याबद्दल प्रश्न करण्यात आला. तेव्हा छत्रपती sambhajinagarचे माजी खासदार ए I am I एमचे नेते इम्तियाज जलील काय बोललेले हे एकदम नीट बघूया.
फिल्म बनवायचीच होती तर दिलवाले दुल्हनिया सारखी बनवा ना रे बाबा, थ्री इडियट सारखी बनवा की आम्ही पण जाऊ बघू तिथे ती थ्री आवर्स एंटरटेनमेंट. की तुम्ही फिल्म तयार केली आणि कशी क्रूरता होती हे दाखवली. मी फिल्म बघितलं नाही. आज जेव्हा ते फिल्म बघितल्यानंतर जे लोकांचं रिॲक्शन सोशल मीडियामध्ये मी बघत आहे, ते बघितल्यानंतर असं वाटतं की दुख इस बात का नहीं है कि धर्म का धंधा चल रहा है, दुख इस बात का है इस धर्म के धंधे में पढ़ा लिखा भी अंधा हो रहा है.
महाराष्ट्रामध्ये छावा या सिनेमामुळे हे सगळं घडलं असं या जलीलांचं म्हणणं आहे. यांचं म्हणणं असं आहे की थ्री इडियट्स, दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे असे सिनेमे बनवा ना, आम्ही सुद्धा बघू, तीन तास आम्ही सुद्धा एंटरटेन होईल. मात्र छावासारखे सिनेमे बनवायचेच कशाला? काय गरज आहे? गरज आहे साहेब, खूप गरज आहे. या झोपलेल्या हिंदूंना जागं करण्यासाठी असे सिनेमे बनत राहणं खूप गरजेचं आहे. लोकांना समजा जर कळलं की चाळीस दिवस शंभूराजेंचा कसा हाल हाल करून त्यांना निर्घृणपणे ठार मारण्यात आलं हे समजा लोकांना कळलं तर काय प्रॉब्लेम आहे? तुम्हाला तो टोपी शिवणारा Aurangzeb खूप महान दाखवायचा आहे का? आतापर्यंत त्याचं उदात्तीकरणच करत आलेले आहेत ना अनेक जण. मग ह्या उदात्तीकरणाला थोडंसं बाजूला सारून वस्तुस्थिती आणि सत्य परिस्थिती जर लोकांना सांगितली तर पोटात दुखण्याचं कारण काय? आणि जर इम्तियाज जलील असं म्हणतात तर की या सिनेमामुळे हे सगळे असे वाद निर्माण झालेत आणि अशा घटना घडत आहेत, तर मग आंध्र प्रदेशमध्ये असा कोणता सिनेमा निर्माण झाला, आंध्र प्रदेशमध्ये असा कोणता सिनेमा प्रदर्शित झाला ज्यामुळे आंध्र प्रदेशमध्ये ही घटना घडली? कुठली घटना आहे? एकदा हा व्हिडिओ नीट बघा मित्रांनो. या घटनेचं वास्तव खूप भयंकर आहे आणि हे आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे. तेव्हा आता जो व्हिडिओ आम्ही दाखवत आहोत आंध्र प्रदेशमधला आहे, तो एकदा नीट बघा, त्यावर मग सविस्तर बोलूया.
आंध्र प्रदेशमध्ये अय्यप्पा स्वामींचे भक्त त्या बसमध्ये बसून अय्यप्पा स्वामींच्या दर्शनाला गेलेले होते आणि परतत असताना या जिहादी वृत्तीच्या लोकांनी त्या बसवर हल्ला केला. अय्यप्पा स्वामींचे भक्त होते सगळे त्या गाडीमध्ये. किती भयानक परिस्थिती निर्माण झाली होती बघितलं. आता इम्तियाज जलील यांनी या प्रश्नाचं उत्तर द्यावं की असा कोणता सिनेमा आंध्र प्रदेशमध्ये प्रदर्शित झाला म्हणून अय्यप्पा स्वामींच्या भक्तांवर असा हल्ला झाला आणि अय्यप्पा स्वामींच्या भक्तांवर हल्ला करणारे हे नेमके कोण, कशामुळे करण्यात आलाय हा हल्ला, काय दाखवून द्यायचं आहे, काय सिद्ध करायचं आहे असे हल्ले करून? दोन हजार छत्तीस ला यांचं जे प्रयोजन होतं ते आता दोन हजार सत्तेचाळीस ला पुढे ढकलण्यात आलेलं आहे. याचा यांना राग आहे का? भारताला गिरवं राष्ट्र घोषित करण्याच्या दृष्टिकोनातून गजवा ए हिंद करण्यासाठी यांचे जे काही जोरदार प्रयत्न तिकडून बिहार साईडमधून जे चालू आहे ते उघडकीस यायला लागलेले आहे. याचा राग मनामध्ये धरून हे असले हल्ले होत आहेत का? आता कोणते सिनेमे बनवायचे म्हणजे हा असा प्रकार घडणार नाही, ज्याला जलीलांनीच सांगावं, किंवा मग आता इम्तियाज जलील यांनीच एखाद्या सिनेमाची स्क्रिप्ट लिहावी, किंवा मग आता इथून पुढे असंही हे लोक म्हणू शकतील की इथून पुढे जर महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये तुम्हाला सिनेमे प्रदर्शित करायचे असतील तर पहिले यांना दाखवा, यांच्या मुल्ला मौलवींची परमिशन घ्या आणि मग नंतर ते सिनेमे. अरे तालिबान आहे का हा? भारताचा तालिबान झालाय का? नाही ना. अजूनही डॉक्टर वंदनीय बाबासाहेब आंबेडकर यांच्याच संविधानानुसार चालतोय ना आपण, का शर्यतनुसार चालतोय? मजेची गोष्ट बघा मित्रांनो, जेव्हा वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलं त्या संविधानामध्ये वक्फ बोर्डचा कुठेही उल्लेख नाहीये. हे कुठून आलं सगळं? तर हे गांधी नेहरूंनी नंतर केलेलं पाप. गांधींनी सुरुवात करून दिली, नेहरूंनी सगळं हे कांड करून ठेवलेले आहेत बाकीचे. त्याच्यावरचे देखील व्हिडिओज आता वेळोवेळी आम्ही तुमच्यासमोर सादर करणारच आहोत. मात्र या विषयाचं गांभीर्य इतकं आहे मित्रांनो की इतक्या मोठ्या मोठ्या घटना देशामध्ये घडत असताना सुद्धा इम्तियाज जलील सारखे नेते त्यांच्या तरुणांना भरकटलेले तरुण म्हणत बाजूला नेतायत, पाठीशी घालतायत. आपल्याकडचे सुद्धा काही विब्रांडूस या जिहादी वृत्तीच्या पोरांना भरकटलेले तरुण म्हणतात. अरे वो तो बच्चे है, ऐसे कैसे बच्चे भाई, चलते फिरते टाइम बम बन चुके हैं सब. तेव्हा या गोष्टींकडे वेळीच लक्ष दिलं पाहिजे आपण मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपण हिंदू हिंदूंनाच का नावं ठेवतो? कशामुळे एवढा सेक्युलरिझमचा किडा आपल्या पार्श्वभागाला चावलाय? काय गरज आहे? गरज नसताना आपण विनाकारण आपल्याच लोकांना का टार्गेट करतो? आपल्याच लोकांवर आपण चिखलफेक का करतो? गरज नाहीये ना या गोष्टीची. त्यामुळे या असल्या लोकांचं फावतं मित्रांनो. हे एकदा आपण नीट लक्षात घेतलं पाहिजे. लोकांसमोर ही वस्तुस्थिती यावी यासाठीच आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत आलेलो आहोत, पुढेही करणार आहोत. मात्र त्याला तुमची साथ असणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो, आणि म्हणून वेळोवेळी असे व्हिडिओज आम्हाला बनवावे लागतात. असो, महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची जी मेंबरशिप आहे केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होते, ती आवर्जून घ्या, जेणेकरून प्रपंच परिवाराचे आपले जेवढे उपक्रम आहेत त्यांना पाठबळ मिळेल. आपण ज्या गायी आहेत ज्यांचे ॲक्सिडेंट झालेले आहेत, ज्या दूध देऊ शकत नाहीत, ज्यांना भाकड गाई म्हटलं जातं, लोक त्याकडे दुर्लक्ष करतात, त्या गोमातेची आपल्याला सेवा करायची आहे. ज्येष्ठांसाठी, रुग्णांसाठी, गरजवंतांसाठी, होतकरूंसाठी आपल्याला काम करायचं आहे. आपल्या परिवारातल्या प्रत्येक सदस्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे आणि त्यांच्या अडीअडचणींना ठामपणे उभं राहायचं आहे. आणि यासाठी जे उपक्रम आपण करत आहोत त्याची माहिती आणि सदस्य नोंदणीची माहिती आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे देऊ. तेव्हा double eight double five zero double nine eight four three हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक सेव्ह करून ठेवा. आम्हाला संपर्क करा, आम्ही सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची.